नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. कुरुंदवाड इथं किरकोळ कारणातून तरुणाचा खून करणारे तिघे जण 12 तासांच्या आत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून जेरबंद. Kolhapur शहरासह जिल्ह्यात पावसाचा जोर कमी, मात्र धरण क्षेत्रात अतिवृष्टीमुळे धरणाच्या पाणीसाठ्यात प्रचंड वाढ. राधानगरी धरण भरलं 80% तर काळम्मावाडी धरण 64%. तरुणाचा खून करून त्याचा मृतदेह पंचगंगा नदीकाठावर फेकून पसार झालेल्या चौघांना अटक, तर 3 अल्पवयीन ताब्यात. गांधीनगरातील कोयना कॉलनीतील खुनाचा अवघ्या 5 तासात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केला उलगडा. इचलकरंजीसह 3 ठिकाणच्या औद्योगिक वसाहतीतील सांडपाण्यावर प्रक्रियेसाठी 610 कोटी रुपयांच्या ZLD प्रकल्पाच्या निविदेला राज्य शासनाची मंजुरी. आणि Kolhapur जिल्ह्यात 11वी प्रवेशाची पहिली फेरी पूर्ण. 285 कनिष्ठ महाविद्यालयात 16,000 विद्यार्थ्यांनी घेतला प्रवेश. विद्यार्थ्यांचा कल सायन्सकडेच.